हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत ॲमेझॉन के डी पीवर विकले जाणारे किड्स स्टोरी बुकचे कव्हर पेज. तर इथे बघा, कॅनवामध्ये टेम्पलेट्सवरती मी ऑलरेडी लिहिलेलं आहे kids story book cover आणि आपण वेगवेगळे टेम्पलेट्स सर्च करूया. तिथे वेगवेगळ्या डिझाईन्सचे तुम्हाला इथे भरपूर प्रमाणात टेम्पलेट्स अवेलेबल होणार आहेत. एखादा सिलेक्ट करूया आणि नेमकं बघूया आपण त्याची एक्झॅक्ट साईज काय असते. तर बघा, हा आपण एक सिलेक्ट केलेला आहे. तर इथे आपण आलेलो आहोत कॅनवाच्या पेजवरती. पेज ॲड केला आहे आपण आणि एक्झॅक्टली या साईजचा आपल्याला कव्हर पेज डिझाईन करायचा आहे. तर एलिमेंट्समध्ये सर्वप्रथम आपण सर्च करणार आहोत. माझ्या किड्स स्टोरी बुकसाठीचा मी बॅकग्राऊंड कलर ऑलरेडी डिसाईड करून ठेवलेला आहे. तर तो असणार आहे थोडा पर्पल आणि पिंक कलरमध्ये आणि purple colour fairy tale background, कारण की स्टोरी थोडीशी मॅजिकल आहे, वंडर्सची आहे, फेरी टेलसारखी आहे, तर त्यामुळे त्याला बॅकग्राऊंड देखील आपल्याला तसाच निवडावा लागेल. आणि लहान मुलांना हे जे कलर्स आहेत ना, थोडे पर्पल पिंक मिक्स असणारे, थोडे लाईट शेडमधले, ते जास्त अट्रॅक्ट करतात आणि हे कलर थोडंसं मॅजिकल देखील वाटतात, फेरी टेल्समध्ये यूज केले जातात. तर बघा, हा एक मी बॅकग्राऊंड सिलेक्ट केला आणि त्याला set as a image background केलं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता यामध्ये छोटे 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 आपल्याला एलिमेंट्स ॲड करायचे आहेत. जसं मी सर्च करते आहे क्लाउड्स, तर आपली स्टोरी असणार आहे एका कॅटची, एका फ्लाईंग कॅटची. तर फ्लाईंग कॅट म्हटलं की आकाश दाखवायचं आहे मला आणि आकाशात वेगवेगळे क्लाउड्स, त्यानंतर रेनबो, बर्ड्स असे छान छान एलिमेंट्स आपण यूज करणार आहोत. तर क्लाउड्ससाठी बघा, इथे मी पफी क्लाउड्स घेतलेले आहेत, म्हणजे थोडेसे छान असे टपोरे दिसणारे क्लाउड्स, मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटणारे. तर हे तीन आपण सिलेक्ट केले आणि यालाच मी आता डुप्लिकेट करून जागोजागी व्यवस्थित प्लेस करणार आहे, म्हणजे इकडे तिकडे त्याला आपण थोडंसं प्लेस करणार आहे. असं काही व्यवस्थितपणा नसणार आहे यामध्ये, असं मागे पुढे इकडे तिकडे त्यांना प्लेस करून घेतले. आता सर्च करूया birds flying in the sky आणि पक्ष्यांचं थव्याचं पिक्चर मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. हा एक घेऊन बघते.
याला आपण डिलीट करूया आणि हा फायनल करूया. तर नेक्स्ट आपण सर्च करणार आहोत रेनबो. तर हा एक छान ट्रान्सपरंटचा रेनबो आपल्याला दिसला आहे, जो आपल्याला क्लाउड्सच्या मागे प्लेस करायचा आहे. तर छान छान सुंदर सुंदर दिसणारे एलिमेंट्स आपण घेणार, कारण की तेच छोट्या मुलांना अट्रॅक्ट करतात आणि अशा स्टोरीज त्यांना मॅजिकल स्टोरीज खूप आवडतात. त्याला आपण छान बॅकला प्लेस केलं. आता यामध्ये मी जी कॅट सिलेक्ट केली होती ना, ती मी रिसेंटली यूजमधनंच घेणार आहे, कारण की सर्च करण्यात आपला वेळ जाईल आणि व्हिडिओ मोठा होईल. त्यासाठी बघा विंग्स आणि ही कॅट मी सिलेक्ट केलेली होती. तर ही तुम्ही सिम्पली एलिमेंट्समध्ये सर्च केलं ना, एखादी cute cat, cute little cat म्हणून जर लिहिलं आपण तर ती आपल्याला सापडेल. म्हणजे भरपूर प्रमाणात इथे इमेजेस आहेत, कुठलीही आपण सिलेक्ट करू शकतो. तर ही व्हाईट कॅट खूप छान वाटली होती मला, त्यामुळे मी ती सिलेक्ट केली. आणि विंग्समध्ये पण इथे भरपूर ऑप्शन आहेत, पण हा कलरफुल ऑप्शन खूप आवडला होता, त्यामुळे मी हा सिलेक्ट केला. आता याला मी असंच बॅकला प्लेस करणार नाही आहे. याला आपण काय करूया बघा, जर तो आपण असा यूज केला ना तर तो थोडा मोठा वाटत होता मला, त्यामुळे मी त्याला थोडं साईडनी क्रॉप केलं आणि डुप्लिकेट केलं, फ्लिप केलं टू हॉरिझॉन्टल आणि एक एक पार्टला मी मागे प्लेस केलेला आहे कॅटच्या बॅकला. तशाच प्रकारे आपण हा आता दुसरा देखील दुसऱ्या साईडला देखील प्लेस करूया, कारण त्याची साईज देखील आता आपण ॲडजस्ट करू शकतो. पोझिशन करूया टू बॅक. तुम्ही बघू शकता एक कॅट आहे फ्लाइंग विंग्ससोबत. तर अशा गोष्टी तर फक्त स्वप्नातच असतात, म्हणजे मुलांच्या वंडरलँडमध्येच असतात. तर चला यांना ग्रुप केलं आणि इथे सेंटरला मला त्याला ॲडजस्ट करायचं आहे. साईज थोडा मोठा केला आणि व्यवस्थित सेंटरला प्लेस केलं. आता वेळ आहे आपलं हेडिंग ॲड करण्याची. तर मेन हेडिंग ॲड करूया. बुकचं नाव आहे the flying cat. मुलांच्याच कल्पनेतला हा विषय आहे आणि सबटायटल आहे a tale of wings and wonders. सबटायटलचं size लहान ठेवणार आहे आणि आपला मेन टेक्स्टला हायलाईट करूया, त्याचं कलर वगैरे चेंज करूया आपण. तर आपलं बॅकग्राऊंड जसं मॅजिकल आहे ना, त्यात उठून दिसण्यासाठी मला डार्क पिंक शेडमध्ये हवं आहे आणि त्याला आपण असा डार्क रंग चूज करून घेणार आहे, डार्क पिंक, जो लाईट बॅकग्राऊंडमध्ये उठून दिसेल. आणि आता पर्पलमध्ये आपण छान डार्क जांभळा रंग घेणार आहोत जो मागच्या बॅकग्राऊंडमध्ये उठून दिसणार, पर्पल बॅकग्राऊंडमध्ये. ठीक आहे, आता आपण फॉन्ट सिलेक्ट करणार आहोत. तर इथे किड्स लिहिलं ना की किड्सशी रिलेटेड छान छान अट्रॅक्टिव्ह फॉन्ट्स इथे आहेत. सगळे आम्ही एक्सप्लोअर करून बघितले. ॲक्च्युली माझी मुलगी आहे सात वर्षाची, तर ही बुक डिझाईन करताना ना, म्हणजे याचं कवर डिझाईन करताना मी तिला सोबत बसवलं होतं आणि तुम्हाला खरं सांगते, यातला एक एक एलिमेंट मी तिच्या आवडीने घेतलेला आहे. इवन की आता हे जे फॉन्ट सिलेक्ट करत आहे ना, तर तिलाच मी विचारत होते की हा बघ, हा तुला कसा वाटतोय, तर तिने मला मग हा एक फॉन्ट सुचवला बघा, लकी बोन्स. हा म्हणजे अप्लाय केल्यावर तिला हा छान वाटला. आम्ही वेगवेगळे फॉन्ट ट्राय करून बघितले. आता किड्सशी रिलेटेड होतं म्हणून मी मुद्दाम तिच्या आवडीचं घेतलं आहे सगळं. आणि बघूया आता फायनल रिझल्ट तर छानच निघाला होता, बट तुम्हाला कसं वाटतंय ना ते मला शेवटी नक्की कळवाल, नक्की कमेंट कराल की तुम्हाला ही बुकची डिझाईन कशी आवडली, म्हणजे कशी वाटली. तर हा एक फॉन्ट स्टाईल सिलेक्ट केला आहे मी दोघांसाठी. आता आपण त्याला छान इफेक्ट्स ॲड करूयात. तर शॅडो आणि लिफ्ट इफेक्ट ट्राय करून बघितले, वेगवेगळे इफेक्ट्स ट्राय केले. शेवटी शॅडोमध्ये, तर शॅडो आपण पांढऱ्या रंगाची घेणार आणि त्याची ट्रान्सपरन्सी मी हंड्रेड पर्सेंट केली, तर त्याचा इफेक्ट असा आला आहे. आणि सेम मी सबटायटलसाठी सुद्धा सिलेक्ट करून घेतलेला आहे. आता परत एक इफेक्ट ॲड करणार आहोत आपण आणि तो आहे कर्व. थोड्या प्रमाणात आपण मेन टेक्स्टला कर्व करून घेतलेला आहे. इथे सेंटरला प्लेस केलं व्यवस्थित आणि हेड सब हेडिंगला मी हॉरिझॉन्टलमध्येच ठेवणार आहे, त्याला स्ट्रेटच ठेवणार आहे. तर मला वाटतं हे इतकं इनफ आहे. आता परत तिने मला सुचवलं की यामध्ये ना आपण छान कॅटला थोडं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी, म्हणजे त्याला छान असं मॅजिकल दाखवण्यासाठी ना स्पार्कल ॲड करूया व्हाईट रंगाचे. तर आम्ही असे हे वेगवेगळे स्पार्कल इफेक्ट ट्राय केले. तर इथे लिहूया स्पेसिफिक व्हाईट स्पार्कल. तर हे एलिमेंट्स आम्ही ट्राय करून बघितले, त्यापैकी हा एक एलिमेंट खूप छान वाटला. त्याला आता डुप्लिकेट करून मी त्या कॅटच्या मागे असं प्लेस करून घेणार आहे. साईज थोडं लहान मोठं करून आपल्या स्टोरीशी छान मॅच होणारा एलिमेंट आहे हा. तर म्हटलं चला नक्कीच आपण हा यूज करू शकतो. तिचं सजेशन आवडलं मला आणि ॲक्च्युली तिने सगळेच एलिमेंट्स हे तिनेच सुचवलेले आहेत. तर या सगळ्यांना आता एकत्र बघितलं तर बघा छान दिसतंय. आता फक्त राहिलं आहे मॅजिक वँड. सगळ्या गोष्टी त्या स्टोरीशी रिलेटेड आहेत, त्यामुळे मग आम्ही एक वँड पण सिलेक्ट केली.
आणि हे बघा, आपण इथे असं कॉर्नरमध्ये त्याला प्लेस करू शकतो. तर तयार झालं आहे आपलं बुकचं डिझाईन. थांबा, व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. आता आपण याला डाउनलोड करून घेऊया पी एन जीमध्ये. पेज नंबर सिलेक्ट करून डन केलं आणि डाउनलोड केलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला एक्झॅक्टली ती बुक कशी दिसणार आहे बुक कवर प्रिंट झाल्यानंतर ते सुद्धा बघायला मिळणार आहे. तर इलेमेंटमध्ये आपण जायचं आणि इथे लिहायचं मॉकअप. तर खाली हेडिंग मिळणार आहे आपल्याला मॉकअप्स, जिथे सगळं ग्राफिक्स, फोटोज, फ्रेम्स वगैरे लिहिलेलं असतं ना, तिथे जर नाहीच सापडलं तर इलेमेंट्समध्ये जाऊन लिहायचं मॉकअप. मॉकअप आल्यानंतर तिथे लिहायचं कुठल्या प्रकारचं मॉकअप, तर आपल्याला हवं आहे बुक कवर. तर या बुक कवरच्या कॅटेगरीमध्ये वेगवेगळे बुक्स दिलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या शेप्स आणि साईजमधले. तर हा एक मी सिलेक्ट केला आणि आता बघूया आपण की आपली डिझाईन एक्झॅक्टली कशी दिसणार आहे तयार झाल्यावर. तर इथे मी अपलोड करून घेते आत्ताची डिझाईन जी आपण डाउनलोड केलेली आहे आणि क्लिक केलं की लगेच ती त्यामध्ये इन्सर्ट होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की फायनल रिझल्ट आपला असा असणार आहे. जेव्हा ही बुक प्रिंट होऊन येणार तर त्याचं कवर हा असं दिसणार आहे. आता या ब्लँक वाटणाऱ्या पेजला आपण थोडं कलरफुल करूया. कुठलाही एक डार्क कलर निवडून घेऊ ज्यामध्ये बुक उठून दिसेल. तर रेडी झालेलं आहे आपलं आजचं डिझाईन. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, माझ्या मुलीसाठी एक लाईक नक्की कराल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.